तर नमस्कार सगळ्यांना, हॅपी रक्षाबंधन.
राम राम, जय शंकर.
जय शंकर.
सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आता राखी घ्यायची.
मग चला की गावात.
तुम्ही तुमच्या बहिणीला राखी घ्यायची इथनच.
बर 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 बर.
हा.
चला चला.
तर चला, आम्ही आलोय बघा इकडे आता राखी घ्यायला. छान छान राख्या वगैरे आहेत इथं आमच्या. तर हे भैया आहे ते.
आता यांच्याकडे आपण डायरेक्ट आलेलो आहे ना, आता राख्या घ्यायचं नियोजन चालू आहे, बघूया आता.
हा, तर बघा आता कोणती कोणती राखी तुम्हाला पसंत पडते. मला तर पडली आहे, तुम्ही तुमच्या बहिणीला घ्या, उरपाट करा आता तुम्ही.
पडलेली उचलून घे मग.
तर चला, आज रक्षाबंधन आहे म्हटल्यावर छान असं मस्त मेकअप वगैरे करून मस्त भावाकडे जायचंय आपल्याला. आणि आमचा भैया मेन म्हणजे मळवलीतच आहे. म्हटलं चला आता इथून तयारी करून जायची.
दाखवू का मी बघितलेली राखी मग?
हा, दाखवा की.
हे राखी असे पोरांना.
हा, पोरांसाठी.
ही तुझ्या भावासाठी.
हा.
ही अजून तुझ्या भावासाठी.
जरी दोन्हीपैकी एक चॉईस केले, मग कोणती बांधायची ते नंतर न ठरवू. तर घेतल्या तेवढ्या बघा आता सहा सात राख्या घेतल्या तर सगळ्या आता.
चला, आपण आता सफरचंद घेऊया.
सफरचंद घ्यायचंय, परत बाकीचं साहित्य घ्यायचंय, ते पण आपण घेऊया. चला जायचं. तर चला, आता पहिल्या नंबरला बसलेलं आहे ती भैरव गवळी. दीदी राखी बांधायला लागली आहे. अहिला राखी बांधून झाली काय? शपथ, मग मला का सांगितलं नाही तुम्ही?
तुला सांगितलं नाही, तू तुझं तुझ्या मेकअप मध्ये तयार होती.
हा.
दंग होती मेकअप मध्ये तो.
सांगायचं असतं मला, हाक मारायचं असते.
फोन करायचा असतो. हा, तसंच म्हणणार होती, फोन करायचा असतो.
इथलं इथं.
मागच्या बेडरूम मध्ये फोन करायचा तिला.
भाई मेरे राखी के बंधन का निभाना. कॉपीराइट पडेल काय? नाही नाही, तसं पडत नाही, कॉपीराइट पडत नाही.
काढ की.
कसे आहेस गाईज?
नाही काढत नसते.
देवाच असते.
महाराज खबर मला.
ही बघा चिऊच्या बड्डेचं डेकोरेशन.
कसं?
ए अगं.
थोडं खाली कर. हा, कर खाली थोडं. हा.
हान फोटो. ए, 500ची नोट दिली काय? 500ची नोट 50 रुपये दिलं वय. बरं.
ओके. त्यात ताट तवर. जमान जमान थरथर कापायला. 10 रुपयाची माणसं.
त्याचा जरा थोडं हे झालंय ग.
मी ह्यांना सांगायचं होतं मग जास्त.
तिकडचं होता.
त्या बारे हे आणलं नाही.
अरे अरे.
जास्त जर ते बारे.
खाली जरा.
हा. शिमे हे कर की आता धरते.
कुठे गेला फुटबॉल?
हं.
म्हणजे दोन
ओवाळताना नाही, ओवाळताना काढायचं, ओवाळताना. हातानं काढलं असं वाटतं बर्थडे काय.
इडवा.
तिकडे बघा तुम्ही.
तिथे तिथे मम्मी दिसत नाही.
दीदी, तुला पण शिकते. या या. हा, असू द्या, असू द्या.
2 मिनिटं.
थांबा, टाकणार आता मी. अजून नाही फोटो काढला. हां, आता बघा.
अक्षता टाकला आहे.
फुलांचा वर्षाव केला.
ग बांध की लवकर.
इकडे बघ थोडा. हां.
तिला रागात बघू नका, हसून बघ.
होतंय का ना बांधून?
ए, ह्याच्यात हाय की राखी, तू कशाला काढायला लागलीस ग?
हा, धर, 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 धर आता. हा, इकडे बघा.
हो दे की.
इकडे बघा, थांबा. हां, आता बघा.
मी तिकडनं आणलं नाही त्यांनाच. मला ह्या वर्षी इथं आवडलं नाही.
काय ग?
राखी आवडली.
हा, आता इकडे ये बघा.
गंधी पेढा.
हा.
नाही ना तुम्हाला?
गंधी पेढा आहे. साधा नाही साधा.
रक्षाबंधनचे गिफ्ट पेंडिंगला आहेत सध्या तरी.
स्कॅनर देऊ काय?
स्कॅनर द्यायला नाही यांना.
आमचं स्कॅनर.
त्यांचं स्कॅनर बंद पड का इथं?
नाही नाही, चालू आहे इथं.
तुझ्याकडे स्कॅनर आहे का?
बघा रे, इकडे बघा. दोघं धर ते दिले. दिवा धरून.
खाली अशी धरून पंचायती ओढायची असते.
हा, थांब. हा, इकडे बघा, इकडे बघा.
बस टपरीच्या वर
इकडे बघा.
पंचायतीचे दोन.
असा. आता हसं काय जेव्हा बी वाले तुमच्या.
दात घासलं नाही तर काय दोघांनी पण? पुराव्यासकट गिफ्ट बर का सांगते.
व्हिडिओ आहे आपल्याकडे.
हा.
ही गौरीची राखी आहे बघा आता.
दीदीनं बांधली दीदीची.
असू दे.
ही गौरीताईची.
नुसतं दोरा बांधला तर त्या समाधान असतं हो. पण बहिणीचा भावाला बांधणे
गरजेचं असते, परंपरेनुसार चालत आलेली आहे रक्षाबंधन. हा.
साडीची घडी काढून मग त्याला आज आंघोळ करायला लागली.
आता दुसरा भाऊराय बसलाय 2 नंबरचा. आता डोळ्यात घालते का? होय का?
पाय सरळ तिकडे, मागे पाय असू दे.
पाय.
हा, तसं.
ए, ती तुला ती ओढणी जरा हे करत जा, तिकडे.
हा हा इकडे बघा.
हा, तांदूळ खाऊ घाला आणि साखर टाक.
इकडे बघा.
आता कसली पंचायत.
दिदे, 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 हातात तुझ्या.
2 मिनिटं धरा.
अरे काय तुम्ही एक एक ही ठेवू का बॉडीगार्ड ठेवू का ताट धराला? ए बसती की लागा, सगळ्याला बसेल अशा राख्या आणले ते.
आम्हाला कापडे सुटली.
धर राखीला, हा, चल.
हा.
इकडे बघा.
काय ठेवले?
काय ठेवलंय?
आवाज यायला लागला.
कुणाचा आवाज येते?
इकडे खिडकी उघडायचं, खिडकीत नाही. हा.
धरा दीदी.
धर ते, चुदार, ते थांब,
फोटो वाटत ना.
सिरियसली रक्षाबंधन चालू आहे हो.
फोन पे पाठव, फोन पे स्कॅनर.
अरे खा की. पूर्णच खाऊ घालायचा.
अरे ते राहिलं माझ्याकडे बांधताना.
लेकराचं होऊन जायचं तिथलं काय तर जाते की परत निवांत.
कोण आहे?
गौराक्का.
कोण काय?
इकडे बघा, दोघं जण राखील धरून हात.
भाई.
राखी दाखवा.
राखी राखी.
हा.
You you.
नावची.
गौरीच्या नावाची.
गौरीच्या नावाची.
अशी बघा, बल बल.
पेढा हाव रे, पेढा भावाला आणलाय का तुला आणलाय ग?
इकडे बघ, इकडे बघ. हा, इकडे बघ.
Thank you, thank you. तुला पण हॅपी रक्षाबंधन.
हीच पोरं दिदे, हीच पोरं मोठी झाल्यावर बघ तुला कुठल्या कुठं नेते ते.
दुबईला.
बस सोड बाबा. थांब तिथे, तूच बांध सोड.
हा.
जर बाकी की नांतर पडायला पाहिजे.
तुझा सखा सखा भाऊ आहे म्हणून तुला घे म्हणलं आधी.
पहिले तुझी बांधती, परत तुझी राखी बांधती.
हा, दिदीचा सका भाव आहे, दिदी सारखा दिसतोय.
वर बघ सोनी. वर बघ असतंय.
पाय मग घे थोडं.
असं.
टोपी खाली कर थोडं.
महादेवाला टाकले म्हणे टाकते या फुलं पिंडीवर. तू ताट धरायला जाग.
इकडे बघा दोघं जण.
नाहीतर
हा.
हे लागा उष्टा पेढा सगळी जण एकत्र खाल्लाय बाई तुम्ही. शी बाबा.
तसं करू नको डोळं.
नाही रे, खाऊन टाक, खाऊन टाक, म्हणजे फूट काढायला सोपं होतंय.
नाही, संडे उष्ण दिला.
हे उष्टा आहे म्हणून त्यांना तोंडात धरला होता.
तांदूळ बी सोबत टाकलं.
ए, पेढ्यासकट तांदूळ.
असा.
पेढ्यासकट तांदूळ फ्री दिला ग तिनं.
राईस होता बा, पोटात गेला राईस होता.
आता ही गौरी दिदीची.
गोड राईस होते, खा काय
गौरी ताईची, गौरी ताईची.
तुझी राखी.
गौरी तिची.
हो का, इकडं इकडं बघा, इकडं आहे का, आहे का? तिकडूनच ऑनलाईन चालू आहे हिचं, ऑनलाईन चालू आहे फक्त तिकडून, इकडून दिसतंय असं. हा, हाय गाईज, लांबनच हाय गाईज असं असतंय बाई. रक्षाबंधनला ये नाही हाय गाईज करते तिथनं लांबनच. हा, I hate you Gauri.
हा.
जा बाबा, मी बोलणार नाही तुला.
हा, ओके.
हा.
उई, मागच गेलं.
डोळे टाकते रे.
अरे किती
तूच खाल्लेला पेढा हा, खा.
टोपी पुढे किती जरा.
काय त्यातलं म्हणतो आता.
होय, मग ते काय कमी बी मी समजते काय तिला तू?
राखी केली म्हणून पिण्याचं बजेट हल्लं या.
त्याला टेन्शन आलंय.
सिस्टम तुझ्या हातात काय?
बसली की बरोबर उरपाटी झाली.
हा, इकडे बघा.
चांदीची राखी.
असा. हा.
त्याच्या बरोबर.
ओवळा ए, ओवळ की अगं, ओवळ की व्हिडिओ.
अगं, त्याच्या समोर ओवळायचं
इकडे बघ की.
समोर या.
इकडं बघ की, इकडं बघ, मुंडकं ओवळ इकडं.
असं मोहरी.
असते, ओवळायचं असते, साईडला म्हणून ओवळ.
आता ही बहीण भाऊ पाच जण तरी दोन मिस्टेक आहे ती बघा. दोन तिकडच आहे ती. एक ह्याला गेलाय दुबईला, एक थायलंडला. जाऊ दे आता काय पुढच्या उडू.
खुर्ची पडली इकडे.
हा, काढा फोटो बघा इकडे फोटोग्राफर.
असा.
हसा ही करून.
असं काय?
सोडे हसकी.
तर बघा आता छान अशी गिफ्ट आणले ती बघा दोघीला दोन. आता काय काय आहे ती बघू आपण आता गिफ्ट.
धर, हात धर त्याला.
मी तर काय व्हिडिओ काढला नाही तिथं, म्हणलं डायरेक्ट सरप्राईज द्यावं दोघींना. आता मगाशी काय दिलं नाही, आता एंट्री मारले. हा फोडा जवळ या दोघी दोघी आता.
थांब, सोंड्या जाऊ.
बापरे.
बा.
असं कसं?
आलं आलं.
उलट सुलट.
ती
कोणाचं आहे बाय?
मग तुला सोन्याचं आहे. दीदीला सोन्याचं आहे आणि चिमीला चांदीचं.
दीदी म्हणले कानातलं, मग हे जरा छान वाटलं मला. आता ती काढ आणि हे घाल.
चिमीची चेन लई उड्या मारत सारखी.
वाव.
चिमी चेन.
हा, ही जी चेन इकडे बघा.
चेन पहिली. अरे ते ह्याचंच आहे. छान, थांबा एक मिनिट घालून आले.
आता घालून आले.
हे बघ.
व्हिडिओ चालू नाही केलाय मी.
आता येडी कधीपासून मगापासून.
ती गिफ्ट बटन केलं का?
हा, ती केलाय. ही आताचा बोका शांत झालेलाचा. हा, छान आहे.
नाद करते का यावं लागते.
कशाला आता पुढच्या वर्षी यावं लागतंय, आता नाही यावं लागत.
चेन बघायला. मेरी बघू थांबा.
कुठल्या पुस्तक
हा.
आता बघा
लागतंय कशाला
नाही हो, नाही.
छान दिसायले, छान दिसायले कानातलं.
जा जा की मी काढतो परत उभं राह का गं?
हा, मस्त दिसायला लागले त्या
बघा ना कसला आहे खाली.
असू दे. हा सर, वरच काढणार आहे मी काय ती मागची चिमी दिसत शर्टाचं पटत.
बहिणी बहिणी. ओ चला आता इथलं झालंय रक्षाबंधन ह्या पोरांची, बहीण भावांची.
चला चला.
आता जायचं का नाही?
वाव.
थांब ना.
बघू बघू.
जायचं जायचं.
तू ही मागची नीट
हा हा,
जायचंय.
दिसली माझ्या.
चला मग चला. अय चला जायचं.
ए चला जा बरं.
ओके.
इकडं ननंदबाई चालल्या.
तुझ्या.
आले, छान वाटलं आम्हाला.
बेस कॅप मागची चांगली दिसते आणि मागची ब्लर दिसते.
आता आम्ही पण जातो आता तिकडं. तिकडं वाट बघत बसलाय भिड्या, त्याला पण जायचंय परत दुसरीकडं, तसंच तिकडं.
तुझा जर आल्यावर ती ही चांगली दिसते बघा. ही चांगली दिसते आणि ब्लर झाली.
चला व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय आणि हे आमच्या पोरींचे गिफ्ट कसे वाटते ते सांगा.
नाही.
एक नंबर, एक नंबर.
आवडलं ना दोघीला पण?
हो. हो.
हा, आता पुढच्या वेळेस वेगळं काहीतरी घेते आता माझ्या माझ्या मनानं.
ए चला चला दादिया.
हा चला, Bye bye.